अभावी या ठिकाणी दवाखान्याचं एक्सपान्शन करता आलं नाही. आमदार रणजित मोहिते पाटील साहेबांनी सातत्याने पाठपुरावा ठेवलेला आहे. अकलूजमध्ये ज्या शासकीय जागा उपलब्ध आहेत त्या संबंधीच्या बैठका चालू आहेत. आता हा विषय कलेक्टर साहेबांकडे आलेला आहे. निश्चितच त्या बाबतीत लवकरात लवकर आम्ही बैठक लावू आणि जागेचा प्रश्न जो आहे तो निकाली काढू. निकाली काढल्यानंतर नक्कीच महाराष्ट्र शासनाकडून आपण अद्ययावत असं नवीन 100 बेडचा दवाखाना लवकरात लवकर जनतेसाठी उपलब्ध करून देऊ.
आज आपण उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी केली, काय जाणवलं, काय कमी जास्त?
पेशंटची संख्या खूप वाढलेली आहे. जागा ही अत्यंत जुनी असल्यामुळं कमी पडते आहे आणि या ठिकाणच्या डॉक्टर लोक प्रयत्न करतायत काही या जागेमध्ये सगळं काम करण्याचं, परंतु बेसिकच आता या ठिकाणी उपचार केले जात आहेत. अधिक उपचाराच्या पद्धती या ठिकाणी सुरू करायच्या असतील त्याला सगळ्यात महत्त्वाचं जागेचा विषय आहे. MD doctor पाहिजे असतील, सर्जन डॉक्टर पाहिजे असतील. सध्या एकच ऑपरेशन थिएटर असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर अडचण निर्माण होते. ऑपरेशन थिएटरची संख्या वाढली पाहिजे आणि आहे या जागेत नवीन ऑपरेशन थिएटर होऊ शकत नाही. त्यामुळं जागा मिळवणं आणि नवीन इमारत बांधून त्या ठिकाणी अधिकाधिक सुविधा जनतेला उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने आमचा सगळ्यांचा प्रयत्न असेल.
रक्त तपासणीच्या बाबतीत
इथलं 100 बेडचं हॉस्पिटल माळशिरसला गेलंय म्हणून असं समजतं. इथलं 100 बेडचं हॉस्पिटल माळशिरसला मंजूर झालं.
असं कुठं जात नसतं कुठलं हॉस्पिटल, ज्या त्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्या तिथल्या सुविधा ठरलेल्या असतात. झालं तर ॲडिशनलच होईल, त्यामुळं माळशिरस तालुक्याचा काही तोटा होणार नाही. दोन दोन 100 बेडचे हॉस्पिटल होऊ शकतात. त्या लोकसंख्या आणि हे सगळ्या गोष्टी ज्याने कशावर हॉस्पिटल रन केलं जातं, तिथं ट्रेन किती आहे, तिथं उपचार किती होतात महिन्याला, या सगळ्या गोष्टींचा डेटा पाहिला जातो आणि मगच होतं. आणि दोन्हीकडे झालं तर अजून चांगलं आहे. निश्चित मी आमदार रणजितदादा तसेच आमदार उत्तम जानकर साहेब आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करू की अद्ययावत नवीन हॉस्पिटल आपलं अकलूजमध्ये कसं निर्माण.
मोफत रक्त तपासणी आपल्या माळशिरस तालुक्यात नाही केली जाते, इंदापूरला केली जाते. तर
त्या बाबतीत आत्ताच मी सिव्हिल सर्जन साहेबांकडून माहिती घेतली तर त्यांनी इकडून पॉझिटिव्ह रिपोर्ट गेलेला आहे मंत्रालयामध्ये. तर संबंधित मंत्र्यांकडे पाठपुरावा आम्ही तिघंजण मिळून नक्की करू.
डॉक्टर साहेबांनी आता जागा रिक्तच्या बाबतीत सांगितलं तर त्या
तेही डायरेक्टर लेवलचे विषय आहेत, सिव्हिल सर्जन लेवलचे विषय आहेत. त्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांशी बोलून या ठिकाणच्या सगळ्या पोस्ट जास्तीत जास्त कशा भरल्या जातील हे बघतो.